हाय फ्रेंड्स, आज मस्तपैकी कढी पकोडे बनवायचे, तर चला करूया सुरुवात. त्याआधी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर मिरची, कोथिंबीर आणि जिरं, लसूण मी छानपैकी मिक्सरला बारीक करून घेतलं. त्यासोबत नंतर त्यातच लगेच दही आणि 2 चम्मच बेसन पीठ, 1.5 चम्मच बेसन पीठ ते सुद्धा छान फिरवून घेतलं मिक्सरला, बघू शकता तुम्ही. चला फोडणीची तयारी करूया कढीला. सर्वात अगोदर कढईमध्ये तेल तापवून घेतलं, जिरं टाकलं, हळद टाकली आणि थोडासा आपल्या तिखट कसं पाहिजे त्यानुसार मी हिरवी मिरचीचं वाटण टाकलं आणि त्यातलंच थोडंसं मी भजे बनवण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. हा वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. त्यात थोडासा कढीपत्तासुद्धा टाकला. मी कढीपत्ता तेलात अगोदर टाकणं सोडलं आहे, कारण की त्यात कढीपत्ता पडला की तेल सगळं वरती जातं, म्हणून मी अगोदर अगोदर नाही टाकत. आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत आपला मसाला परतला. यात आता गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. सर्वात अगोदर मी यात थोडंसं पाणीच टाकलं आणि नंतर दही बेसनचं पेस्ट टाकली, कारण की ना अगोदर जर दही बेसनची पेस्ट टाकली तर त्याचे गोळे होण्याची शक्यता असते, म्हणून अगोदर थोडंसं पाणी टाकायचं, नंतर आपलं बेसन आणि दहीचं पेस्ट टाकायची. छान गरजेनुसार जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं. एका साईडला मस्त कढी उकळायला ठेवली. त्यासोबत आपल्याला भजीची सुद्धा तयारी करायची. जे वाटलेलं हिरवी मिरचीचं वाटण होतं त्यात 2 मीडियम साईजचे कांदे टाकलेत, बेसन पीठ टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकला. चला आपलं भजे करण्यासाठी तयार झालं. आपली कढीसुद्धा छान उकळली, त्यासोबतच तेलसुद्धा तापून झालेलं आहे. या खायला मस्तपैकी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मस्त भजे टाकून घेऊया. कढईतलं तेल छान तापून झालंय. मस्त असे भजे बनवून तयार आहे. चला मस्त गरमागरम भजे कढईमध्ये टाकूया. मस्त झालेत, या खायला. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही बरं का. चला मस्तपैकी मी असे छान भजे टाकून दिले कढीमध्ये आणि आपली कढी भजे तयार झाले. मस्तच नंतर तडाखा दिला लाल मिरचीचा. मस्त कढी दिसते, या खायला. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.